नमस्कार, मी स्मिता साबळे माझ्या मराठी व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी माहेरी आलेले आहे आणि माझ्या मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी आहे, त्यामुळे मी आज त्यांच्या ॲनिव्हर्सरी निमित्त एक व्लॉग करते आहे. तुम्हाला हा व्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा आहे मम्मी पप्पांच्या ॲनिव्हर्सरीचा केक आणि त्याच्यावर त्यांचे नाव लिहून आणले आहे आणि त्याच्यासोबत त्यांना देण्यासाठी एक बुके आणलेला आहे. भाऊ त्यांचे आशीर्वाद घेतो आहे आणि त्यांचे नातू त्यांना बुके देत आहेत. आता त्यांच्या दोन नाती त्यांना बुके देत आहेत. त्याचप्रमाणे आम्ही दोघी बहिणी त्यांच्यासोबत छान फोटो सेशन करत आहोत. आता मी त्यांना दोघांना ओवाळते आहे आणि आता माझी बहीण पूजा त्यांना ओवाळते आहे. आम्ही दोघे मिळून आता त्यांना औक्षण करत आहोत. केक कटिंग झाल्यानंतर आम्ही आता साई समाधान हॉटेल येथे पार्टीसाठी आलेलो आहोत. राहुरीला आल्यानंतर आम्ही नेहमी याच हॉटेलमध्ये येत असतो. मुलांचे हे फेवरेट हॉटेल आहे. मुलांच्या आवडत्या सगळ्या प्रकारच्या डिश येथे उपलब्ध असतात. आत्ता आपल्याला जो दिसतो आहे तो नॉन ए सी हॉल आहे. अगदी मोठा हॉल आहे आणि येथे अगदी कलरफुल टेबल्स आणि चेअर्स आहेत. याच्या शेजारी एक ए सी हॉल आहे आणि आम्ही तेथे जेवणासाठी चाललो आहोत. हा हॉल देखील खूप मोठा आहे.
येथे बसल्यानंतर मध्ये काच आहे आणि तेथून नॉन ए सी हॉल देखील आपल्याला दिसतो आहे.
मी पण मी चॉकलेट मी पण चॉकलेट
आम्ही जी डिश मागवली होती पनीर महाराणी, त्या डिशला त्यांनी छान डेकोरेट करून दिलेले आहे. बीटरूटने हॅपी एनिवर्सरी तयार करून त्यांनी ही डिश छान सजवली आहे. जेवण झाल्यानंतर पान खाण्यासाठी येथेच बाहेर पानचा एक शॉप आहे. येथे आपल्याला वेगवेगळ्या फ्लेवरचे पान मिळतात. मुलांच्या आवडते चॉकलेट पान त्यांनी घेतले होते आणि आम्ही रामप्यारी या फ्लेवरचे पान घेतले होते. पान खाऊन झाल्यानंतर आम्ही घरी येण्यासाठी निघालो आहोत आणि आमच्या दोन गाड्या आता इथे उभ्या आहेत. भावाच्या गाडीमध्ये सगळी चिल्लर पार्टी बसलेली आहे आणि छान बाय करत आहेत. आता मी चालले आहे पप्पांच्या गाडीकडे. पप्पांच्या गाडीमध्ये मम्मी बसलेली आहे. त्याचप्रमाणे मागच्या सीटवर पूजा बसलेली आहे आणि आता मी देखील बसून घेते. आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि आता सगळे मेन एंट्रीकडे चाललो आहोत. मेन एंट्रीकडे जाताना तुम्हाला एक मनी प्लांटचे झाड दिसत असेल, ते मी लावलेले आहे आणि ते इतके वाढलेले आहे की मला याचे शूट घेऊन तुम्हाला दाखवावेसे वाटले, म्हणून मी ते किती वाढले आहे ते तुम्हाला दाखवते आहे.
घरी आल्यावर मी इथे मम्मी पप्पांचा छान फोटो काढला. आणि फायनली आम्ही सगळे आता घरात चाललो आहोत. आणि अशा प्रकारे आज मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी छान सेलिब्रेट झाली. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगसोबत.